टोल घेऊ नका, एकनाथ शिंदेंचे निर्देश. मुंबई-पुणे महामार्गावरील वाहतूक कोंडीचं सांगितलं कारण, मिसिंग लिंकवर बोलले. गेल्या 30 तासांपासून मुंबई-पुणे द्रुतगती महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून प्रवासी चांगले ताटकळले आहेत. महामार्गावरील बोरघाटात गॅस टँकरच्या अपघातामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण होऊन वाहनचालकांना झालेल्या त्रासाची आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतलेली असून या पुढील काळात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी विशेष आपत्कालीन वाहतूक आराखडा करण्याचे निर्देश दिलेले आहेत. मुंबई-पुणे द्रुतगती महामार्गासाठी तयार करण्याचे निर्देश MSRDC आणि पोलिसांना उपमुख्यमंत्र्यांनी शिंदे यांनी दिलेले आहेत. दरम्यान आज दुपारी सोलापूर दौऱ्यावर असताना एकनाथ शिंदेंनी या वाहतूक कोंडींबाबत आणि प्रवाशांच्या गैरसोयीबाबत बोलले. बोरघाटात गॅस टँकर पलटल्यामुळे ज्वलनशील प्रोपोलिन गॅसची गळती सुरू झाली आणि या गळतीमुळे आणखी धोका वाढून मोठे नुकसान झाले असते आणि त्या पार्श्वभूमीवर वाहतुकीचे नियोजन करण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यामुळे द्रुतगती महामार्गावरील वाहतूक जुन्या महामार्गाकडे वळवावी लागली. शिवाय MSRDC आणि पोलिसांनी 20 तास प्रयत्न करून गॅस गळतीसुद्धा रोखली आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. प्रवाशांना झालेला त्रास दुर्दैवी आहे, त्यांना झालेल्या मनस्तापाची पूर्ण कल्पना आहे, पण MSRDCने सुद्धा तातडीनं राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची कुमक मागवली. त्यांनीही प्रयत्न केले, मात्र हे काम खूप आव्हानात्मक होते. जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्यामुळे भारत पेट्रोलियम, हिंदुस्थान पेट्रोलियम आणि रिलायन्स कंपनीच्या तज्ज्ञांना बोलवण्यात आलं. या पथकांनी गॅस गळतीवर नियंत्रण मिळवल्याची माहिती उपमुख्यमंत्र्यांनी दिली. दरम्यान प्रवाशांना MSRDCकडून मोठ्या प्रमाणावर पिण्याचे पाणी, बिस्किट देण्यात आले. सर्व अधिकारी कर्मचारी रस्त्यावर होते. एवढेच नाही तर पथकर वसुली करू नये म्हणून देखील निर्देश मी दिले असल्याचं उपमुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. वाहतूक व्यवस्था पूर्वपदावर येईपर्यंत या महामार्गावरील टोल वसुली थांबवण्याचे निर्देश उपमुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.